जागतिक महिला दिनानिमित्त कणकवली येथे रक्तदान शिबिर आयोजन. कणकवली नगरपंचायत डी जे एस वाय एस अंतर्गत कनक सिंधू शहर संघ कणकवली, सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान Sindhudurg, I I F L finance यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन कणकवली नगरपंचायत हॉल येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन गुरुकृपा हॉस्पिटलच्या डॉक्टर शमिता बिरमोळे यांच्या वतीने स्वतः रक्तदान करून तसेच दीप प्रज्वलन व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आले. यावेळी उपजिल्हा रुग्णालय कणकवलीच्या श्रीमती तिवरेकर, श्री बुचडे, कनक सिंधू शहर स्तर संघ अध्यक्ष प्रिया सरुडकर, सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे कणकवली तालुकाध्यक्ष श्री मकरंद सावंत, नियमित रक्तदाते दादा कोरडे, I I F L फायनान्सचे कोल्हापूर कोकण टेरिटरी मॅनेजर श्री प्रशांत आमणे, नगरपंचायतच्या ध्वजा उचले, रुचिता ताम्हणकर, सर्व संस्थाचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, महिला बचत गट सदस्य, जिल्हा रक्तपेढीचे डॉक्टर, कर्मचारी व महिला व पुरुष रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी रक्तदाते व आयोजक यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पन्नास रक्तदाते यांनी रक्तदान केले. यात वीस महिला व तीस पुरुष रक्तदाते होते, तर पंधरा रक्तदाते तांत्रिक कारणामुळे रक्तदान करू शकले नाही. या रक्तदान शिबिरात श्री व सौ आशा मनोज कोकरे, श्री व सौ अमृता मंदार मराठे, श्री व सौ कावेरी निखिल कासरलकर या तीन दाम्पत्यांनी, हर्ष व सतीश कांबळे या मुलगा व वडिलांनी, तर तेजस व पूजा माणगावकर या मुलगा व आई यांनी एकत्र रक्तदान केले. शिबिर यशस्वी होण्यासाठी कनक सिंधू स्तर संघाच्या व सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे कणकवली कार्यकारिणी सदस्य सुशील परब, सौ सुहासिनी कुलकर्णी, दुर्गाप्रसाद काजरेकर, विनायक पारदिये, देवेन सावंत, मंदार राणे, यशवंत महाडिक, शुभांगी उबाळे, दिव्या साळगावकर, रंजिता परब, स्वाती गोखले, सिद्धी नलावडे, अनुजा गावडे, ज्योतिराव राणे, नीलम कोरगावकर, मयुरी सरंगले, स्वाती राणे, सुचिता पालव, ईशा कांबळे, विशाखा कांबळे सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
अभिनंदन करते, कारण अशा अभिनव पद्धतीने अ, ज्या पद्धतीने महिला दिन साजरा केला आहे, खूपच छान आहे. अ, दुसरं गोष्ट म्हणजे अ, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की नेहमी स्त्रियांना पडती भूमिका अ, बऱ्यापैकी असते किंवा त्या घेतात, पण इथे एक रक्तदाता म्हणून आम्ही ब्लड डोनेट केलं आहे. जनरली महिलांचं हिमोग्लोबिन फार कमी असतं, एक साधारण खात्यापित्या घरच्या पेशंटचं पण हिमोग्लोबिन अ, कमी असतं, पण इथे अभिमान आहे की अ, खूप छान उपक्रम आहे आणि आपल्या सर्व इथे महिला रक्तदान देत आहेत. सो दात्याच्या भूमिकेमध्ये आधी महिला आहे, त्याच्यासाठी आपण टाळी घेऊया. की.
आपण पण आता शारीरिकदृष्ट्या पण आपण स्ट्रॉंग आहोत की आपण कोणाला रक्त देऊ शकतो. आणि आजच्या महिला दिनानिमित्त आपण अशा सर्वांनी ठरवूया की प्रत्येक निदान सिंधुदुर्गमधल्या महिलेचं हिमोग्लोबिन एक बारा जे आयडियल आहे, जे आदर्श आहे, तर ते पोहोचेल. आणि ॲनिमियावरती आपल्याला बरेच काम करायचं आहे, तर या दृष्टीने अशा खूप महिला दाता तयार होतील की ज्यांचं हिमोग्लोबिन बारा तेरा असेल, तर असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
पंधरा मिनिटं मांडी घालून बसायचं.
आणि सर्व महिला दिना दिनानिमित्त सर्वांना आरोग्य इच्छिते. त्याच्याबरोबर सर्वांना फक्त दोनच गोष्टी आहेत. एक म्हणजे ज्यांना मुली आहेत तर त्यांनी सर्वांनी आपल्या मुलींना एक आज महिला दिन आहे, तर I think we deserve a gift, आपल्याला गिफ्ट घ्यायची आहे सर्वां सर्वांना. तर महि मुलींसाठी कॅन्सरवरच्या ज्या गर्भाशय कॅन्सरवरच्या ज्या ज्या लसी आल्या आहेत किंवा व्हॅक्झिन्स आले आहेत, तर ते सर्वांना नऊ वर्षाच्या वरती मुलींना सर्वांनी द्या. आणि दुसरं, आपल्या पत्नी असतील किंवा भगिनी असतील तर त्यांना एक पस्तीशी नंतर तपासणीची एक भेट द्यायची आहे, असं मी सर्व पुरुष बंधूंना आवाहन करते. आणि महिला दिनानिमित्त आम्हाला ज्योतिबा पण हवेत आणि आज मला इथे खूप ज्योतिबा दिसत आहेत. मनापासून माझ्या पुरुष बंधूंना मी धन्यवाद देते. Thank you, धन्यवाद.
कार्यक्रमाची प्रस्तावना अमोल भोगले, सूत्रसंचालन सुशील परब यांनी तर आभार शुभांगी उबाळे यांनी मानले. Number one Nirdhar news, Kankavli.